आपण पाहतो आहोत की पुण्यामध्ये जो पालखी सोहळा आहे तो पोहोचलेला आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा जो काही पालखी रथ आहे ते दोन्ही रथ या ठिकाणी संगमवाडीजवळच्या संगम पुलाखाली येईल. या ठिकाणी पुणे नगर पुणे महानगरपालिकेने जय्यत असं त्यांचं स्वागत केलेलं आहे. मात्र हा पालखी सोहळा अनुभवण्यासाठी अगदी मुंबईवरून या महिला आलेल्या आहेत आणि या महिलांचा देखील उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांना देखील काही जणी याच्यामधल्या अशा आहेत की पहिल्यांदाच हा सगळा सोहळा अनुभवतात, तर काहींनी वारी अनुभवलेली आहे. काय सांगाल, काय अनुभवताय तुम्ही? पहिल्यांदा आला आहात किंवा तुम्ही याच्या अगोदर वारी केली?
हा हा अद्भुत सोहळा हा आम्ही दूरदर्शनवरच बघत आलेलो आहे. तो प्रत्यक्ष याची देही याचा डोळा यासाठी आम्ही इथे उपस्थिती लावलेली आहे. सर्व मैत्रिणीचं महिनाभरापासून आमचं प्लॅनिंग चाललं होतं की हा आम्ही अनोखा सोहळा जो एकदम पृथ्वीवर पाहायला मिळतो की जो स्वर्गात गेल्याचा आनंद त्याची अनुभूती होते. यामध्ये अजून सामाजिक भान ठेवून जाती, धर्म, भेदभाव, उच नीच या सर्वांचं काही उद उदाहरण मूर्तिमंत जर देऊ शकत असेल आपण भारताच्या संविधानाचं दुसरं प्रतीक म्हणजे ते ही आपली वारी आहे आणि जी हे महाराष्ट्राचं वैभव आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तुम्ही वारी
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, बोलवणीयात महाराज की जय.
तुम्ही वारी केलेली आहात, काय वारीचा अनुभव आहे?
हा, माझं नाव कांचन शितोळे. मी पंढरपूरचीच आहे आणि माझं माहेर पंढरपूर आहे. त्यामुळं मला माझं माहेर पंढरपूर आहे आणि संतांचं माहेर हे माझं माहेर आहे. त्यामुळं मला पहिल्यांदा माझ्या माहेरचा अभिमान वाटतो. मी वारी केलेली आहे. वारी केल्यानंतर पण मी वारी वाखरी ते पंढरपूर वारी अजूनही पायी चालत आहे. या माझ्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत मुंबईच्या, त्याचा आमच्या ग्रुपचं नाव आहे विजेती मुस्कान. यांना मला एकदा वारी अनुभवायची होती, त्यासाठी मी यांना आग्रह करून इथं आणला. याची दोहा याची डोळा बघितल्यानंतर यांना काय वाटतंय, कसं वाटतंय, कशी प्रचिती, नुसतं टी व्हीवर बघणं आणि प्रत्यक्षात अनुभव घेणं हा वेगळा अनुभव. जेव्हा ह्या लोकांना कळलं तर त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. जाती, धर्म, भेद भाव, ऊन वारा सोडून समर्पण जे करतात ते हा आहे आपला दक्षिणेचा राजा पा महाराज पांडुरंगच आहे. पांडुरंगावर काय शस्त्र आहे, काय आहे का? विटेवर नुसता भक्तासाठी डोळे मिटून उभा आहे, त्याला बाकी कशाची सुद्धा गरज, फक्त भक्ती म्हणजे भक्तीच पाहिजे आणि ती निर्व्याज भक्ती पाहिजे. जे नामदेव, तुकाराम, संत मुक्ताई ज्यांनी केलं तसं आम्ही पण त्यांचे भक्तच आहोत.
निश्चितच,
आणि माझं माहेर पंढरपूर असून ज्ञानेश्वर मंदिराच्या बाजूला असल्यामुळे अजून मला तर एकदम पुण्य वाटल्यासारखं वाटतं, शपथ सांगते.
अगदी अगदी. हा सगळा लिंगभेद, सगळा जातीभेद विसरून ही वारी असते. काय अनुभव आहे? तुम्ही पहिल्यांदा येताय का वारीला आणि काय अनुभव?
ॲक्चुअल मी आधी एक अनुभव घेतलाय लोणंद ते तरडगाव, पण आज सगळ्या मैत्रिणींसोबत वेगळाच आनंद आलाय.
आणि आपल्या हिंदू धर्माचं हे प्रतीक आहे आणि ते सगळ्यांनी येऊन अनुभवावं. टी व्हीत बघून याचा आनंद कळणार नाही. त्याच्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की सगळ्यांनी एकदा यावं आणि अनुभव वारी अनुभवावी. <laughs>
निश्चितच केवळ हिंदू धर्म नव्हे तर सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी येतात, कारण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी जेव्हा देहूतून मार्गस्थ होते तेव्हा एका मशिदीत देखील थांबते. असा हा सगळ्याचा सोहळ्याचा जो एक अनुभव आहे आणि वारी एका वेगळ्या उंचीला उंचीवर मानवतेला नेते, कारण इथे लिंगभेद जातीभेद काही होत नाही आणि ऊन वारा पाऊस या सगळ्याला पाठीमागे टाकून हे वारकरी केवळ पंढरपूरकडे विठुरायाच्या दर्शनाची आस लागल्यामुळे अगदी धावत सुटतात. हा सगळा वारी सोहळा तो याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी या मुंबईमधून महिला या ठिकाणी आल्या. याच्यावरून तुम्ही ओळखा की प्रत्येकाला या पालखीबद्दल किती आतुरता असते, किती उत्सुकता असते आणि विठुरायाविषयीचं किती प्रेम असतं. कॅमेरामॅन निकेतन मानेसह Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.